मी DA Raut, तालुका कृषी अधिकारी लातूर. आज आपण या ठिकाणी मौजे महापूर, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी श्री मुकेश भंदरगे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आज आपण सफरचंद या पिकाची एक नाविन्यपूर्ण पीक आहे आपल्या भागासाठी, याची लागवड केलेली आहे. सफरचंद हे खरं तर थंड हवामानाचा प्रदेश म्हणजे जे आपण नॉर्थ इंडिया म्हणतो त्या ठिकाणचं पीक आहे. पण हे प्रयोग म्हणून श्री मुकेश भंदरगे यांनी हिमाचल प्रदेशमधून हरमन नावाची जी काही व्हरायटी आहे तर ती या ठिकाणी आणलेली आहे आणि त्याची लागवड केलेली आहे. हे खरं तर आपल्या भागासाठी नवीनच आहे. काही शेतकऱ्यांनी बांधावर लावलेलं आहे, पण त्या म्हणजे कमर्शियल बेसिसवर कुणीच अजूनपर्यंत असे काही प्रयोग आपल्या भागामध्ये केलेले नाहीत. हे पहिलाच आपल्या भागाचा प्रयोग आहे. आणि जी व्हरायटी आहे तर ते त्याचे जे हरमन नावाचे जे काही शास्त्रज्ञ आहेत त्यांनी याची व्हरायटी डेव्हलप केलेली आहे. त्यांनी हे हॉट क्लायमेटसाठी, म्हणजे आपलं जे क्लायमेट आहे ते हॉट आहे, ते हॉट क्लायमेटसाठी सुटेबल अशी व्हरायटी आहे. ह्याचा जे मुकेश भंदरगे आहे त्यांनी चांगला अभ्यास करून, रिसर्च करून आपल्या भागामध्ये याचं इंट्रोडक्शन केलेलं आहे. तर आपल्याला भविष्यामध्ये हे पीक जर यशस्वी झालं तर निश्चितच आपल्या शेतकऱ्यांसाठी हे वरदान ठरणार आहे आणि याची लागवड आपल्याला यांचा आदर्श घेऊन नंतर याची लागवड जी आहे मोठ्या प्रमाणात करता येईल. शासकीय स्तरावर अजूनही हे पीक आपल्या भागासाठी नोटिफाईड झालेलं नाही, त्यामुळे अनुदानासाठी अजून ह्याची शिफारस झालेली नाही. यामध्ये जर भविष्यात आपल्या हॉट क्लायमेटसाठी हा प्रयोग यशस्वी ठरला तर निश्चितच याची शिफारससुद्धा आपल्याला आपल्या योजनामध्ये घेता येईल.
मी मुकेश भांदरगे, मुक्काम पोस्ट महापूर, तालुका जिल्हा लातूर. माझं शिक्षण MSc computer science झालेलं आहे आणि मी पुण्यामध्ये एक्सलंट सायबर फॉरेन्सिक नावाची सायबर फर्म चालवतो. त्याचबरोबर मला शेतीमध्ये आवड असल्यामुळं पारंपरिक शेतीला फाटा देऊन काहीतरी वेगळे करण्याचं माझ्या मनामध्ये मी ध्यास घेऊन मी सफरचंद लागवडीचा प्रयोग मी करत आहे. त्याचबरोबर मी याच्यापूर्वी ऑगस्टमध्ये मी 100 झाडं हे ॲव्हॅकाडोचे लावलेले आहेत, जे अमेरिकेतलं फळ आहे. त्याचबरोबर सफरचंदाची जी जात निवडलेली आहे मी ती हरिमन शर्मा, जे हिमाचल प्रदेशमध्ये आहे, ज्यांनी हरमन 99 ही जात डेव्हलप केली आहे, त्यांच्याकडून मी ही सफरचंद मागवलेली आहेत आणि त्याचप्रमाणे मी त्याची लागवड पण आज केलेली आहे.
ह्याच्या मागची काय प्रेरणा आहे, काय सांगता येईल?
याच्या मागची प्रेरणा अशी आहे की आजपर्यंत आपण ऐकलेलं आहे की सफरचंदाची जात ही हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर या थंड हवेच्या प्रदेशामध्ये येणारी जात आहे. पण याच्यामागचा एक हेतू आहे की आरोग्यासाठी जे उपयुक्त आहे, की आपण म्हणतो की पेशंटसाठी सफरचंद खूप गरजेचं आहे, पण आपल्याकडे जे येणारे सफरचंद आहेत ते बाहेर देशातून एक्सपोर्ट केलेले असतात. काही सफरचंद नॉन सिजनेबल सफरचंद आपल्याकडे येतात, ज्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केलेले असतात त्यावरती ते टिकवण्यासाठी, ते टिकत नसल्यामुळे. पण आपल्याकडे मराठवाड्यासारख्या क्षेत्रामध्ये आपण ताजे सफरचंद आपल्याकडील जनतेला कसं खाता येतील किंवा ताजे सफरचंद कसे मिळवता येतील, त्यासाठी मी गरम वातावरणात जे की 45 अंश सेल्सिअस ते 50 अंश सेल्सिअसपर्यंत ही जात तग धरू शकते, तर हे आरोग्यासाठी चांगली असल्यामुळं मी याची जात निवडलेली आहे. त्याचबरोबर मी 100 जात आहे, अन्ना नावाची एक जात आहे सफरचंदाची, ते पण 45 अंश सेल्सिअस तापमानापर्यंत तग धरू शकते, तर ती जात पण मी सध्या लावत आहे. तर हरमन 99 हे 100 आणि अन्ना हे 100 असे 200 झाडाचे मी आत्ता प्रयोग करत आहे. तर आम्हाला सफरचंद लावण्याची प्रेरणा ही कृषी विभागामार्फत जास्त मिळालेली आहे. आम्हाला राऊत साहेबांचं मार्गदर्शन सतत लाभलेलं आहे. त्याचबरोबर आम्हाला शासनाकडून शेततळ्याची स्कीम मिळालेली आहे, ती आम्ही करून घेतलेली आहे शेततळ. आणि शासनाच्या स्कीमचा कसा जास्तीत जास्त उपयोग करता येईल त्यासाठी मी साहेबांच्या संपर्कात होतो कंटिन्यू. राऊत साहेब असतील, येवले साहेब असतील, बैले साहेब असतील, तर यांचं मार्गदर्शन घेऊन मी सतत त्यांची प्रेरणा घेऊन त्यांच्याकडून काहीतरी नवीन प्रयोगशील करण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांना मी हे सांगू इच्छितो की प्रत्येकाने शासनाच्या स्कीमचा पुरेपूर वापर करावा. शेततळं असेल पाणी स्टोअर करण्यासाठी किंवा आणखीन वेगवेगळे जे काही प्रयोग आहेत ते प्रयोग करून आपली जी पारंपरिक शेती आहे त्याला फाटा देऊन काहीतरी आर्थिक स्रोत निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न करावा हे विनंती करतो मी.